अभय योजनेमुळे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत तब्बल शंभर कोटी रुपये वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल कर आकारणी विभागाच्या वतीनं एकतीस डिसेंबर रोजी रात्री बारा वाजता केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या योजनेमुळे पालिका तिजोरीत तब्बल दोनशे पंचवीस कोटी रुपयांची भर पडली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात आली असून थकीत मिळकत कर वसुलीसाठी जप्ती, मिळकत सील करणं, मिळकतीवर बोजा चढवणं आदी कारवाई करसंकलन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार तर उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक वसुली मोहीम सुरू होती. पालिका आयुक्तांनी मिळकतदारांसाठी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या दरम्यान अभय योजना सुरू केली होती. या योजनेतून सुमारे शंभर कोटी रुपये वसुलीचं उद्दिष्ट पालिका आयुक्तांनी कर आकारणी विभागाला दिलं होतं. विशेष म्हणजे मिळकतदारांनाही मिळकत करामध्ये मोठ्या प्रमाणात या योजनेअंतर्गत सूट मिळणार होती. यामुळं कर आकारणी विभागानं पालिका आयुक्तांनी दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं आणि या विभागाची संपूर्ण टीमच कामाला लागली आणि अखेर एका महिन्यात तब्बल एकशे आठ कोटी रुपये मिळकत कर वसूल केला. दरम्यान एकतीस डिसेंबरला म्हणजेच शेवटच्या दिवशी तर रेकॉर्ड ब्रेक वसुली झाली. रात्री बारा वाजेपर्यंत चक्क सात कोटी अडुसष्ट लाख रुपये कर जमा झाला, तर एका महिन्यात अडुसष्ट कोटी पस्तीस लाख रुपये मिळकत कर वसूल झाला आणि अडुसष्ट कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मिळकतदारांना या अंतर्गत सूट मिळाली. त्यामुळं एका महिन्यात एकशे आठ कोटी रुपये वसूल झाले. पालिका आयुक्तांनी एका महिन्यात शंभर कोटी रुपयांचं दिलेलं उद्दिष्ट अखेर पूर्ण केल्यानं एकतीस डिसेंबर रोजी रात्री बारा वाजता उपायुक्त आशिष लोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर आकारणी आणि कर संकलन प्रमुख युवराज गाडेकर तसंच कर आकारणी विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी केक कापून आनंदोत्सव साजरा केला.
हा, इकडे बघा. बघा. आणि या सगळ्या प्रवासामध्ये सगळ्यात आघाडीवर जो माणूस होता म्हणजे गाडेकर सर. आणि हे सगळे पैसे सांभाळणारा, चेकच्या पावत्या करणारा आणि त्याच्या लक्ष माणूस करून पुढे गेला. या पुढे.
आणि या सगळ्या प्रवासामध्ये एच डी एफ सी बँकेने जी आपल्या माणसं दिली होती त्यांची पण काळजी घेतली पाहिजे.
मयूर.
यावेळी उपायुक्त आशिष लोकरे यांनी सर्वांचेच मनापासून आभार मानले.
परंतु शंभर कोटीचा आपला आकडा आपला गाठायचा होता तो आपण यशस्वीपणे गाठला. मला नाही वाटत की सोलापूर महापालिका इतिहासामध्ये कधी महिन्यामध्ये शंभर कोटी रुपये कसे आले असेल. तर हे सगळं करताना आपल्या कर विभागाचे सर्व लिपिक, कर निरीक्षक, त्यानंतर आपले ओ एस खसगे साहेब, सहाय्यक कर अधिकारी गाडेकर साहेब, याच्या व्यतिरिक्त या आपले जे आहेत कॅश काउंटरवर काम करणारे आपल्या महापालिका आस्थापनेचे कर्मचारी आणि एच डी एफ सी बँकेने आपल्याला दिलेले सर्व आपले कर्मचारी, या सर्व एक सव्वाशे दीडशे आपण जे लोक आहेत ना, या सर्व लोकांच्या कष्टाचं म्हणजे मूर्त रूप जे आहे ते म्हणजे की आज आपण म्हणजे मला वाटतं मी तीन महिने झाले पूर्ण मला तीन महिन्यामध्ये मला हा योग आहे की मी तुमच्यासोबत शंभर कोटी. तर यासाठी तुम्हाला सगळ्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तरी पण एक औपचारिकता म्हणून तुम्हाला सर्वांचं खूप खूप अभिनंदन, तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
दरम्यान पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी कर आकारणी विभागाला मार्च अखेरपर्यंत तीनशे आठ कोटी रुपये वसुलीचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यापैकी एकतीस डिसेंबरपर्यंत शास्ती धरून दोनशे पंचवीस कोटी रुपये वसूल झाले आहेत. तर शास्ती सोडली तर निव्वळ एकशे एकाहत्तर कोटी तीस लाख रुपये मिळकत कराची पालिकेच्या तिजोरीत भर पडली आहे. हे सर्व केवळ शक्य झालं ते अभय योजनेमुळेच.